वर हल्लाबोल चढवलेला आहे. आपण बघतोय संजय राऊत यांनी आता sudhi mungantiwar यांनी या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. मुख्यमंत्री महायुतीचाच बनणार आहे, मी फक्त माहितीस्तव बोललो, राष्ट्रपती राजवटीची धमकी दिली नाही, माझ्या बोलण्याचा विपर्यास करण्यात आला आणि राईचा पर्वत केला गेला असे अग्रलेख लिहून युती तोडायचा प्रयत्न करू नका असं सुद्धा sudhi mungantiwar यांनी सांगितलेलं आहे. आणि एकूणच जी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे या सगळ्या परिस्थितीत sudhi mungantiwar यांनी काल जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली होती, पण आता sudhi mungantiwar यांनी त्याच्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे. काय म्हणालेत मुनगंटीवार नेमकं ऐकूया.
कि अगर सरकार समय पे स्थापित होती नहीं है और सरकार दावा पेश नहीं करती है, वक्त चले जाता है, तब राष्ट्रपति शासन लगाना ये घटना की तरतूद है, प्रोविजन है। तो जानकारी देना यानी धमकी देना है क्या? अगर कोई शिक्षक विद्यार्थियों को पढ़ाते हुए विद्यार्थी ने प्रश्न पूछा, उसकी जानकारी अगर शिक्षक देगा तो शिक्षक विद्यार्थियों को धमकी देगा, ऐसा अर्थ निकाला जाता है क्या? मुझे आश्चर्य होता है कि ऐसे अग्रलेख लिखने के बजाय जो पांच वर्ष हमने युति तोड़ने का काम नहीं तो युति को जोड़ने के लिए काम किया है।
दरम्यान sudhi mungantiwar यांच्या राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या वक्तव्यावर राम कदम यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूयात.
sudhi mungantiwar साहेबांनी राष्ट्रपती राजवटी संदर्भात केलेलं विधान हे केवळ लोकशाहीच्या संकेताप्रमाणे संविधानातली ती कायदेशीर प्रक्रिया आहे. जर नऊ नोव्हेंबरपर्यंत विधानसभा स्थापित नाही झाली तर राष्ट्रपती राजवट लागू होते, ही संविधानातली कायदेशीर प्रक्रिया आहे. तर त्याच्यामुळे संविधानातली प्रक्रिया जर मुनगंटीवार साहेबांनी सांगितली तर त्यात काय गैर आहे? आणि त्याला म्हणणं की राष्ट्रपती राजवट ही धमकी आहे हे पूर्णपणे गैर आहे, असत्य आहे, जनतेची दिशाभूल करणार आहे.
shivsena आणि भाजपमधली सत्ता स्थापनेची कोंडी फुटत नसताना आता मित्रपक्ष जे भाजपचे आहेत ते मात्र या सगळ्यामध्ये सत्ता स्थापनेसाठी धावाधाव करतायत. मित्रपक्षांनी आज राज्यपालांची भेट घेतली आणि सत्ता स्थापनेसाठी निमंत्रण देण्यात यावं आणि राज्यातील ओला दुष्काळाच्या संदर्भात त्यांच्याशी बोलणं झाल्याचं रामदास आठवले यांनी यावेळी सांगितलंय. उपमुख्यमंत्री आणि सोळा पदांची ऑफर शिवसेनेनं स्वीकारावी अशी विनंती सुद्धा रामदास आठवले यांनी केलेली आहे.
मला त्यांनी सांगितलं की तुम्ही चांगले कवी आहात, तर तुमच्या कवितामधून तुम्ही या दोघांचं मिटवा. तर आता मी तर सांगितलं की म्हणजे आम्ही सगळे म्हणत होतो की congress आणि राष्ट्रवादीला हटवा, मग या दोघांचं कसं मिटवा? त्यामुळे या दोघांना आपण हटवलेलं आहे, congress आणि राष्ट्रवादीला, आणि आता त्यांच्याकडं पाहणं काही योग्य नाही आहे. आणि त्यामुळं ते म्हणाले बाबा आता माझं म्हणणं एवढंच आहे की शिवसेनेनी सत्ता मिळवण्यासाठी अनेक वर्षांपासून दिलेले आहेत लढे. शिवसेनेनी सत्ता मिळवण्यासाठी किंवा सत्तेवर येण्यासाठी फार मोठे दिलेले आहेत लढे, मग का घेतायत उद्धवजी आडेवेडे? bjp चा डेप्युटी सीएम पदाचा जो प्रस्ताव आहे, सोळा मंत्र्यांचा प्रस्ताव आहे, काही खाती देण्याचा प्रस्ताव आहे, दिल्लीला एक मंत्रिपद देण्याचा प्रस्ताव आहे, याला मान्यता देऊन आपण सरकारमध्ये सामील व्हावं अशा पद्धतीचं शिवसेनेला आमचं आव्हान आहे. आणि आम्ही चार पक्षाचे लोक आम्ही bjp सोबत आहोतच, पण शिवसेनेसोबतही आहोत आम्ही, मी आम्ही त्यांचे त्यांचे मित्र आहोत. त्यामुळं एकतर त्यांनी सोबत यावं असं आमचं म्हणणं आहे. हा, तर एक दोन दिवसामध्ये निमंत्रण देतील ते, कारण आता निमंत्रण देण्याच्या वगैरे दुसरा काय प्रस्ताव अजून congress राष्ट्रवादीचा पाठिंबा shivsena मागते, पण काँग्रेसमध्ये मतभेद आहेत. पवार साहेबांचं काही अद्याप स्टेटमेंट अजिबात नाही आहे. त्यामुळं दोन्ही congress आणि शिवसेनेचं अलायन्स होणं अत्यंत अशक्य आहे. त्यामुळे जे शक्य आहे ते शक्य करण्याच्या संबंधातली भूमिका घेतली पाहिजे. आणि संजय राऊत यांनाही माझं आव्हान आहे की आपण सारखी तोडण्याची भूमिका घेण्यापेक्षा जोडण्याची भूमिका करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या कालखंडामध्ये अनेक वेळेला असे वाद निर्माण झाले, पण शेवटी ते मिटलेले आहेत. त्यामुळे आपणही थोडंसं कॉम्प्रोमायझिंग फॉर्म्युलापर्यंत आपण आलं पाहिजे.